चला मैत्रिणींनो, सर्वांचे स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. खरं तर हा व्हिडिओ आहे आपला दीपपूजन केला तेव्हाचा आणि एवढ्यात व्हिडिओ टाकणंच झाले नाही, थोडंसं कामही होतं, बरंही नव्हतं, सर्वच गोष्टी आल्या होत्या. आणि मी आज तुम्हाला एक मला पेपरमध्ये वाचलेला लेख जो मनाला भावला ना तो सांगते. एक ताई आहे ना, म्हणजे ज्या दोन तीन घरचे कामं करत होते त्या जेव्हा कामाला जातात ना तेव्हा त्या म्हणते, आम्ही तीन चार घरचे कामं करून छान वेणी घालतो, व्यवस्थित राहतो. तुम्ही दिवसभर घरात असूनही तुम्ही दिवसभर वेणी नाही ना कपडे नाही धड. कपडे म्हणजे असं नव्हतं म्हणणं त्यांचं की खूप महाग कपडे घाला, अंगभर दागिने घाला, पण दररोज घरच्या लक्ष्मीनं लक्ष्मीसारखं दिसायला पाहिजे. म्हणजे बाकीचे पण येतील ना घरात, चेहऱ्यावर एक हसू, प्रसन्नता वाटेल त्यांना, असं लेख होता आणि मला खूप तो मनाला भावला. आणि मध्येच आता तुम्हाला सांगते बघा मुलीनं काय बनवलं हे. तिनं थोडंसं याच्यामध्ये ऑइल टाकलं बदामचं, तांदूळाची पेस्ट आणि याच्यामध्ये जवस उकडूनसुद्धा पाणी टाकलं होतं. नंतर मग तिचं असा कारभार मध्ये मध्ये चालू असते, काही ना काही करते आणि मग मी तिच्या केसांना लावून दिलं. आणि कधी कधी ती काय करते, चेहऱ्यासाठी पण असं काही काही बनवत राहते. आणि अर्धा लेख वाचला होता ना तो राहूनच गेला. मग ती म्हणे की आपण पण असं छान राहायला काही पैसे लागत नाही, पण छान राहायचं आणि दहाच मिनटं लागते म्हणे चांगलं राहायला. धन्यवाद.